परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर, दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने आज, मंगळवार जाहीर केला आहे. यामध्ये पाथरी, गंगाखेड, जिंतूर, सेलू, मानवत, पूर्णा आणि सोनपेठ या नगरपालिकांचा समावेश आहे. निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून नोव्हेंबर सतरा ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. दाखल झालेल्या अर्जांची छाननी नोव्हेंबर अठरा रोजी होणार आहे, तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख नोव्हेंबर एकवीस निश्चित करण्यात आली आहे. निवडणुकीत चिन्हाचे वाटप नोव्हेंबर सव्वीस होणार आहे. या निवडणुकांसाठी मतदान दोन डिसेंबरला, तर मतमोजणी तीन डिसेंबरला पार पडणार आहे. परभणी जिल्ह्यात एकाच वेळी सात नगरपालिकांच्या निवडणुका होत असल्याने राजकीय वातावरण तापले आहे. दरम्यान, सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवारांच्या निवडीची प्रक्रिया सुरू केली असून पुढील दोन ते तीन दिवसांत प्रमुख पक्ष उमेदवारांची नावे जाहीर करतील, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील या निवडणुका आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनेही महत्त्वाच्या मानल्या जात आहेत.